नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट सिक्समधील पोयम A Book Speaks ही मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, कविता अतिशय सुंदर आहे. प्रत्येक मुलाला किंवा प्रत्येक विद्यार्थ्याला पुस्तकाशी नातं कसं ठेवायला पाहिजे किंवा आपण पुस्तकासोबत कसं वागायला पाहिजे या पद्धतीचा विचार आपल्याला या पुस्तकातून किंवा या कवितेमधून पुस्तकाने सांगितलेला आहे. अधिक उशीर न करता आपण ही कविता सुरू करतोय. खूप सुंदर अशी कविता आहे विद्यार्थ्यांनो. A Book Speaks म्हणजे पुस्तक बोलतं. बघा, Listen, repeat and read with me. ऐका, परत म्हणा आणि माझ्यासोबत वाचा. हं? म्हणजे मी वाचत असताना तुम्हाला उच्चार पण स्पष्टपणे ऐकायला येणार आहेत, त्यामुळे तुम्ही वाचण्याचा पण प्रयत्न करायचा आहे आणि त्या पद्धतीने परत त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी पण तुम्ही म तुम्हाला या व्हिडिओची मदत होणार आहे. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. विद्यार्थ्यांनो, अगोदर आपण पूर्ण कविता वाचून घेऊयात. बघा, When you drop me on the floor, I get scraped on my sides are sore. Torn out pages make me groan. I feel dizzy if I am thrown. Every mark and every stain on my covers give gives me pain. Please don't bend me. If you do, I don't want to talk to you. But we will both be friends together if you protect me from the weather and keep me clean so that I look I tidy, neat and happy book. बघा, खूप सुंदर अशी कविता आहे. तुम्हाला चित्रावरून पण ही कविता थोडीफार लक्षात येत असेल. अ बुक म्हणजे पुस्तक, स्पीक्स म्हणजे बोलणे, पुस्तक बोलतं. काय बोलतं? When you drop me on the floor. When म्हणजे जेव्हा, यू म्हणजे तू, ड्रॉप म्हणजे पडतो, फेकून देतो, मी ऑन the floor जमिनीवर तू मला जेव्हा फेकून देतोस, I get scraped on my sides are sore. तू मला ज्यावेळेला जमिनीवर फेकून देतोस ना, त्यावेळेला माझे सगळं म्हणजे कंबर वगैरे दुखायला लागते, मला खूप दुखतं. तू मला जोरात आपटतोस त्यावेळेला मला दुखायला लागतं माझं. Torn torn out pages make me groan. I feel dizzy I am thrown. म्हणजे ज्यावेळेला तू मला फेकतोस ना, त्यावेळेला मला चक्कर यायला लागते, माझे पानं असे फडफडतात, फाटतात आणि मला चक्कर येते. Every marks and every stain. तू ज्यावेळेला माझ्या कव्हरवर किंवा माझ्यावर जेव्हा खुणा करतोस ना, मार्क्स करतोस ना, त्यावेळेला मला खूप दुखायला होतं, मला दुखतं. हे तू असं करत जाऊ नकोस, असं पुस्तक आपल्याला सांगतं. कारण बऱ्याच मुलांना सवय असते की पुस्तकाला दुमडायचं, फोल्ड करायचं, त्याच्यावर काहीतरी चित्र काढायचं, रंगरंगोटी करायची, आतमध्ये असलेल्या चित्रांसोबत खेळायचं.
या सगळ्या गोष्टी करताना मला खूप दुखतं असं ते पुस्तक सांगतं. Please don't bend me. If you do, I don't want to talk to you. आणि तू जर मला दुमडलास की नाही, मला फोल्ड केलास ना, तर मी तुझ्याशी बोलणारच नाही असं ते पुस्तक अगदी आपल्याला सांगत आहे. But we will both be friends together if you protect me from the weather. तू ना मला प्रत्येक वातावरणापासून असल्या वाचवत गेलास ना, तर आपण दोघं खूप छान मित्र होऊ असं ते पुस्तक पण आपल्याला सांगते. And keep me clean so that I look I treat neat and happy book. जर तू मला नीट आणि व्यवस्थित ठेवलंस ना, तर मी एक सुंदर आणि आनंदी पुस्तक दिसून येणार आहे. तर अशा पद्धतीने पुस्तकाने त्याचं मन, भावना आपल्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनो, अतिशय सुंदर असं हे पुस्तकाने आपलं आत्मकथन किंवा आपल्याला त्याचे विचार सांगितलेले आहेत. तर खूप सुंदर अशी पोयम आहे. कविता व्यवस्थित वाचा, ऐका, अर्थ समजून घ्या आणि विद्यार्थ्यांनो, ही कविता कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.